नमस्कार सर्वांना. आजच्या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज वटपौर्णिमा आहे आणि इथे आम्ही पूजा करतोय. आणि आज आमच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आज आम्ही वडाच्या झाडाची पूजा करतोय. दरवर्षी तुम्ही बघितलं असेल, मी रजनी पूजा करायचो, पण एका पेपरवरती बनियन ट्रीचं, वडाच्या झाडाचं चित्र काढायचो आणि नंतर पूजा करायचो. पण आज आम्ही झाडाची पूजा करतोय, कारण आमच्या ओनर आंटींनी ते झाड लावलं आहे. खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते सगळं. पण आज आम्हाला क्लासला सुद्धा जायचं आहे, जर्मन क्लासला, त्यामुळे सगळे घाई आहे. पटपटपट आम्ही आवरतोय. माझा स्वयंपाक झालेला आहे. नंतर पूजा करायला आम्ही गार्डनमध्ये आलो आणि आंबासुद्धा मिळाला, इंडियन स्टोअरमधून आणला होता तो. फुलं गार्डनमध्येच आहेत, छान रांगोळी काढली. तर मी तुम्हाला पूजा कशी केली ते दाखवते. पूजेसाठी फुलं घेऊया आपण. भरपूर फुलं आहेत गार्डनमध्ये. ह्याच्या आधी पण मी दाखवले तुम्हाला. Thank you. झाड आणलं, वडाचं झाड. साधीशी साधी सिंपल रांगोळी काढली. जाऊ दे, हे दोन झालं झालं. दिवा काय राहत नाही, विझून जातो लगेच. वासंती पूजा करते आता. वारं खूप आहे, दिवा राहत नाही ना ग. रजनी पूजा करते.
काय कष्ट घ्यायची गरज नाही जास्त आहे ना.
रतन योगेश पण आलेत खाली. हा चला, एक फोटो चाललाय.
वो टाइम हो गया.
कसं वाटतं साडी घालून बऱ्याच दिवसांनी?
बऱ्याच दिवसांनी साडी घातली आम्ही, छान वाटते. आणि मी याच्या आधी एकदा साडी घातली दिवाळीला.
पण आज वट पौर्णिमेचे स्पेशल.
स्पेशल घातली.
योगेशने घेतली आहे ना?
योगेशने घेतलेली साडी.
हा, म्हणून आज घातली आहे स्पेशल योगेशसाठी.
आणि जायचंय आम्हाला क्लासला, पण आम्ही सगळं पटपटपट घाईत आवरलंय. आज छान वाटलं. वासंती आली पूजेसाठी, रजनी छान तयार झाले.
हा, रजनीचं मागे फोटोशूट सुरू आहे.
हा, पण आलाय खाली, योगेश पण आला होता, त्यामुळे छान वाटलं. पण योगेश पळाला लवकर.
ऑफिस.
ऑफिसमुळे हा.
मग आज दिवसभर घालणार का साडी?
आज क्लासला घालून जायचं का? तुझी तयारी असेल तर मी क्लासला घालते. मला एकटीला कसं तरी वाटेल ना, मग तू असेल तर छान वाटेल.
बर, बघूया आपण. पोटात भर पडल्यानंतर ठरवू.
बघू, ठरवू. आधी जेवण करू, कारण सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं.
हा ना.
उपवास केला आज आम्ही छान. चला.
चालेल, चला.
तर हे बघा झाड. अरे हे जे पान आहेत ना, आळीनं खाल्ली होती आज.
लास्ट टाइम हमने सिर्फ ड्राइंग करके बनाया था ना?
हाँ, ड्राइंग करके.
तो उससे ये बहुत 100% बेटर है.
बेटर है. हाँ ना.
नेक्स्ट इयरला
वो भी यूरोप में नहीं मिलता ना.
नेक्स्ट इयरला अजून मोठा असेल क्लास आपल्याला.
नेक्स्ट इयरला थोडं मोठं होईल.
और थोड़ा कल मतलब सैटरडे संडे हो तो और टाइम दे के अच्छे से कर सकते हैं.
हाँ.
क्लास है तो जल्दी.
अभी रजनी को भी जाना है ना, रिया को लेके.
रिया को लेने जाना?
नहीं, उसका म्यूजिक क्लास है.
अच्छा, हाँ.
तो उसको पिक करके उधर जाने में थोड़ा टाइम लगता है ना.
चला, पूजा झाली.
साडी पहन के जाओगे कैसे?
पूजा करून आलो. आम्ही दोघे जेवलो. घाईघाईत जेवण पण दाखवायचं विसरले. इथे मी वरण भात केला होता, नंतर खीर बनवलेली बघा, गव्हाची मस्त खीर बनवली होती. नंतर भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी. छान जेवलो आम्ही आणि आता पळतो आम्ही क्लासला, कारण लेट झालेलं आहे आणि साडी घालून जाणार आहे, कारण उशीर झाला आहे. आता काढत बसायचं म्हटलं तर अजून अर्धा एक तास लागेल. तर चला, वासंती आणि मी चाललो आता क्लासला आणि ट्रेनमध्ये बसलोय. पहिल्यांदाच आम्ही साडी घालून चाललोय. काय ग, कसं वाटतं?
थंडी वाजते.
थंडी वाजते हो. आज ऊन नाही आहे ना, त्यामुळं.
Wow.
Let me take a look.
हा ख्रिस्तो आहे, बल्गेरियावरून आलेला आहे तो. हॅलो.
हॅलो.
मग सगळे आम्ही ब्रेकमध्ये गप्पा मारत असतो. आणि हा मॅक्सिम, मॅक्सिम आहे. सकाळी यायला उशीर झाला, पण ब्रेकमध्ये ही माझं सगळ्या फ्रेंड्सला खूप आवडली साडी घातलेली. आणि माझ्या क्लासमध्ये दोन इंडियन्स आहेत. इथं बसली आहे एल्स मारिया फ्रॉम केरला, इवाना युक्रेनची आहे आणि मुरारी.
Hello, hi. So मैं हैदराबाद से हूँ and thank you so much तुम्हारा वीडियो पे मेरे लेने लेने के लिए.
Murari, किधर से ये बता.
Thank you. आज तुम ऐसा दिख रहा है कि इंडिया से या फुलफिल हो गया कि बहुत सुपर हो, एक्स्ट्राऑर्डिनरी, लाइक लक्ष्मी देवी जैसा दिख रही हो.
Indian.
और मेरा भी यही है कि तुम रेगुलरली ऐसे इंडिया ड्रेसेस वेयर करो.
अरे, इतना पॉसिबल नहीं है.
And you are too inspiration To me and you are a very good inspiration to me.
तो आज तो पता चला ना.
Yeah, thank you, super.
Murari चांगला फ्रेंड झालाय, हैदराबादचा आहे. नंतर इकडं ओलेना. ओलेना is my Nachbarin. Olena Olena फक्त युक्रेन लँग्वेज येते तिला, इंग्लिश किंवा आता मराठी नाही कळणार. Olena, sprichst du bitte in Deutsch?
Ich spreche ein bisschen Deutsch.
Ja, aber it's okay.
Projekt sehr schön heute.
<laughs> Danke. Ist Alexander. Hallo Alexander.
Hallo.
<laughs> Alexander English बोलतो.
Only English. Yeah.
Ja. Und?
Ich spreche nicht Deutsch.
Ja. Der Alexander spricht sehr schön Deutsch.
Wir lernen Indisch hier.
<laughs> तर अशीच मजा चालू असते. सगळे बसलेले आहेत इथं आणि आम्ही आता A2ला आहे. A2.1ला ही नवीन आली आहे. ही नेरिमन, ही नवीन आली आहे A2.1पासून. खूप छान जर्मन बोलते आणि ईश आहे, टर्कीवरून ती आलेली आहे.
Meine Kollegin Klamotte sehr schön.
<laughs> Vielen Dank.
Danke.
चला, क्लास झाला आणि घरी चालली आहे मी. माझ्या फ्रेंड्सला तुम्हाला दाखवलं, पण बरेच जण असं असतात की त्यांना कॅमेऱ्यात यायला नाही आवडत, त्यामुळे तुम्हाला माझे टीचर आणि बाकीचे नाही बघायला मिळाले किंवा माझे क्लासरूम वगैरे. पण ठीक आहे, मजा मस्ती चालू असते, ते तुम्ही पाहिलंच.
आता घरी चालली आहे. आता फक्त प्रत्युषला बघूया तो काय म्हणतो, मम्माने साडी घातली आहे तर. कारण सकाळी तो नव्हता, त्याला किंडरगार्टनमध्ये सोडलं आणि नंतरच सगळी तयारी सुरू झाली. स्वयंपाक केला, पूजा केली, क्लासला जाऊन आले. तर तो आता घरी आला असेल, मग तुम्हाला दाखवते त्याची काय रिॲक्शन येते. प्रत्युष, मम्मा आली. अय्यो, प्रत्युष कसा बसलाय? ओके. जर्मन क्लासला. मम्मा कशी दिसते? आ?
साडी घालू का? का साडी घातली?
मी आज साडी घालून गेलते.
का?
अरे, आज आपलं फेस्टिवल होता ना, त्यामुळं. ना तसं बोट नाही घालायचं नाकात शी बाबा.
छान दिसते तो.
आवडलं तुला? ओके.